Shri Shivlilamrut Adhyay 11 marathi katha स्वरूपात भद्रसेन पुत्राची आणि महानंदेची कथा. श्री गणेशाय नमः. रुद्राक्ष आणि रुद्रोदकाचे महत्त्व सांगणारी जी कथा सुतांनी सांगितली ती अशी की रुद्राक्ष हे भगवान शिव यांना अतिप्रिय आहेत. जो मनुष्य रुद्राक्ष धारण करतो त्याची पुण्याई ही फार थोर असते. तिचे गुणवर्णन करायला शब्द अपुरे पडतात. रुद्राक्ष पूजन करणे, रुद्राक्ष धारण करणे या गोष्टी शिवास अतिप्रिय आहेत. रुद्राक्षाचा महिमा वर्णन करणारी एक कथा आहे. ती अशी की पूर्वी भद्रसेन नावाचा एक कर्तव्यदक्ष प्रजादक्ष राजा काश्मीरमध्ये राज्य करीत होता. राजाचा प्रधान आणि स्वतः भद्रसेन राजा हे दोघे शिवभक्त होते. दोघांनाही एक एक पुत्र होते. त्यांची नावे सुधर्म आणि तारक अशी होती. दोघंही समवयस्क होते, एकमेकांचे मित्र होते. राजपुत्र सुधर्म आणि प्रधानपुत्र तारक या दोघांचा एकच छंद होता. तो म्हणजे अंगाला भस्म लावायचे, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालायच्या, सकाळ संध्याकाळ नित्य शिवनामाचे स्मरण करायचे. शिवपूजा, शिवनामस्मरण, शिवध्यान यांच्याकडेच ह्या कुमारांचा विशेष ओढा. त्यांना अन्य कोणत्याच सुखवैभवाची आसक्ती वाटत नव्हती. दोघांची ही विरक्त वृत्ती हेच राजा आणि प्रधान यांच्या चिंतेची मोठी बाब होती. राजपुत्र सुधर्म याच्या अशा वागण्याने आणि अन्य बाबतीतल्या उदासीनतेमुळे भद्रसेन राजा तर फारच काळजीत होता. एक दिवस भद्रसेन राजाचे कुलगुरू पराशर ऋषी यांचे राजवाड्यात आगमन झाले. तेव्हा भद्रसेनाने कुलगुरूंचे मोठ्या आदराने स्वागत केले. सुधर्म आणि तारक या दोघांना कुलगुरूंचे पायावर घालून राजाने ऋषींना त्यांच्या अशा विरक्त वृत्तीचे कारण विचारले. आपल्या मनातली चिंता बोलून दाखवली. तेव्हा आपल्या दिव्य दृष्टीने त्या दोघांकडे पाहत ऋषी म्हणाले, आपण खरोखरच भाग्यवान आहात. तुमच्या पोटी हे शिवभक्त जन्माला आले आहेत. राजा भद्रसेना, पूर्वी नंदीग्राम नावाच्या नगरात एक महानंदा नावाची वैश्या राहत होती. ती रूप आणि ऐश्वर्य यांनी समृद्ध होती. ती तिच्याकडे येणाऱ्या इच्छुकाला तृप्त करीत असे. ती व्यवसाय जरी वैश्येचा करत असली तरी मनाने मात्र ती शुद्ध आणि पवित्र होती. तिला शिवपूजा, शिवनामस्मरण, भजन, कीर्तन ह्याची मोठी आवड होती. तिने मोठ्या आवडीने एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. ती त्यांना रुद्राक्षाच्या माळा घालायची, भस्म लावायची आणि शिवनामाच्या तालावर नृत्य करायला शिकवित असे. ती त्या दोघांना आपल्या नृत्यशाळेतील शिवलिंगासमोर बांधत असे. त्यामुळे शिवदर्शन, शिवनामस्मरण, कीर्तन, भजन, श्रवण या गोष्टी त्यांना महत्भाग्याने लाभत होत्या. त्यामुळे त्यांच्या मनात आपोआपच शिव उपासनेची भावनाही बळावत होती.
एके दिवशी या महान शिवभक्त महानंदेची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकर हे एका सौदागराचे रूप घेऊन तिच्या घरी आले. त्यांनी महानंदेला एक दिव्य कंकण दिले. ते कंकण पाहून मी 3 दिवस तुमचीच दासी होऊन राहीन असे महानंदेने त्या सौदागरास वचन दिले. सौदागराने महानंदेस त्यावेळी एक दिव्यलिंगही दिले व त्याचा सांभाळ कर असे सांगितले. रात्री ते दोघे झोपले असताना शिवांनी आपल्या मायेने नृत्यशाळेस अग्नी लावला. थोड्या वेळातच अग्निज्वाला दडाडू लागल्या. त्या आगीने सौदागराने दिलेले जपून ठेव लिंग भंगले. दग्ध झाले तर मी अग्निप्रवेश करीन असे म्हटलेले लिंग जळून गेले. घाईघाईने महानंदेने नृत्यशाळेतल्या त्या कोंबडा व माकड यांना मुक्त केले. ते दोघे दूर वनात पळून गेले. शब्दाप्रमाणे दिव्यलिंग दग्ध झाले म्हणून सौदागराने अग्निप्रवेश केला. मी 3 दिवस तुमची दासी होऊन राहीन असे वचन दिल्यामुळे पतिस्वरूप सौदागराच्या मागोमाग महानंदेने सती जाण्याचे ठरवले. सर्व संपदा दान करून तिने अग्निप्रवेश केला. हर हर शंभो असे म्हणत तिने पेटत्या चितेत उडी घेतली. त्यावेळी भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी तिला वरचेवर झेलले, तिचे रक्षण केले. तिचा उद्धार करून तिच्यासह तिच्या परिवाराचेही कल्याण केले. त्यांना शिवलोकी नेले. इतके सांगून पराशरांनी पुढे असाही खुलासा केला की राजपुत्र आणि प्रधानपुत्र म्हणजेच गतजन्मीचे कुक्कुटमर्कट आहेत. त्यामुळेच त्यांना या जन्मी पण शिवभजनातच मोठी रुची आहे. हे ऐकून राजाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने राजपुत्राचे भविष्य सांगा अशी विनंती केली. तेव्हा पराशर म्हणाले, राजा, तुझ्या पुत्राचे आयुष्य हे फक्त 12 वर्षांचे आहे. 12 वर्षे पूर्ण व्हायला आता फक्त 7 दिवस राहिले आहेत. 7व्या दिवशी राजपुत्राला मृत्यू येणार. हे ऐकून भद्रसेन राजा मोठा दुःखी कष्टी झाला. त्याने यावर उपाय विचारला. तेव्हा तू 7 दिवस शिवाला रुद्राभिषेक कर. रोज 10,000 रुद्रावर्तने कर. 7व्या दिवशी ते मंत्रोक्त पाणी पुत्रावर शिंपड, त्याचे गंडांतर दूर होईल असे सांगितले. भद्रसेन राजाने पराशर ऋषींच्या नेतृत्वाखाली अनेक ब्राह्मणांना बोलावून शिवरुद्रावर्तन कार्यक्रमास प्रारंभ केला. 7व्या दिवशी मृत्यू येऊन बाळ धरणीवर पडताच ऋषी पराशर यांनी राजपुत्रावर रुद्रावर्तन तीर्थाची शिंपण केली. त्याबरोबर राजपुत्र सुधर्म सावध झाला. त्यांनी जे जे घडले ते सांगितले. यमदूत आणि शिवदूत यांच्यातील संवाद सांगितला. तसेच अचानक आलेल्या नारदांनी राजपुत्राच्या सांगण्याला दुजोरा दिला. रुद्राभिषेकाने राजपुत्रावरचे गंडांतर दूर झाले असेही सांगितले. राजा भद्रसेन याने आनंदाने मोठे दानधर्म केले. पुढे राजपुत्रांकडे राज्यसूत्रे देऊन राजा प्रधानासह तपश्चर्येस गेला आणि शेवटी शिवलोकी गेला.